आपण पाहत आहेत pratham news channel. उल्हासनगर एक येथे शहाड परिसरात नशेडी आणि चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दिवसाढवळ्या चोरीचं प्रमाण वाढत आहे. या शहाड परिसरातील गांजाची नशा करून दिवसा लोकांच्या घरात चोरी करत आहेत. जेव्हा लोकांनी हटवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना उलट शिवीगाळ करणे, दमदाटी करणे चोर करत आहेत. लोकांच्या घरातून सिलेंडर, भांडे, पंखे असे अनेक वस्तू चोरी करण्यात येत आहे. काही नागरिकांच्या घरातून मोबाईल, पैसे चोरी करण्यात आले आहेत आणि रोडावर उभ्या असलेल्या गाड्यातून बॅटऱ्या चोरी करण्यात येत आहेत. अशा घटनांमुळे शहाड परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून या चोरांवर आणि नशा करणाऱ्यांवर जर पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली तर नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
जो मेन था वो हो गया हाथ में, बस फोटो ले लो, दिखा दो कितनी पब्लिक की तकलीफ है।
इधर है एरिया में आके गांजा पीते हैं और सब गलियों में दादागिरी करते लेडीज लोग के साथ में और माँ बहन की सबको गालियाँ देते लेडीज लोग को। और इधर पुलिस वाले एक्शन भी नहीं लेते वो लोग। पूरे एरिया में मतलब गांजा पीते वो लोग।
रात भर परेशान कर।
हाँ, और रात में चोरियां करते, दिन में भी चोरियां करते, लेडीज लोग को गाली देते हैं लोग।
कितने दिन से कर रहे हैं?
ये दो तीन महीने से चल रहा है, कंटिन्यू चल रहा है। और टोटल बाहर के लड़के लोग आते हैं, कुछ एरिया के रहते हैं और सब बाहर के भी लड़के लोग रहते हैं।
अरे वो खड़े रहते, मेरी लड़की ठंडा।
हाँ।
उल्हासनगर एक शहाड फाटक इथे चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे नागरिक भरपूर त्रस्त झाले आहेत. त्याबद्दल आपण मावशींकडनं जाणून घेऊया.
माझ्या का अक्षय सकाळी आला, सकाळी आला, गालीगुलज करून गेला मला तो. जाम गालीगुलज त्यांनी केली ना, मारायला पण आलेला मला. घरात माझ्या चोरी करून परत मला शिवा द्यायला येतात. हा, त्याची आई, त्याची बहीण, तो धावून मारायला आलेला मला. अं, करून गेलेला, पाच हजार गेलं आणि सिलेंडर वाळून आला, भांडी नेली, घड्याळ नेला, कपडे नेलं त्यांनी.
तो गया तो कंप्लेंट नहीं करे?
तर मी मी आवडलं बोलले बाई हा.
हाँ? करना चाहिए ना। शायद पंद्रह दिन हो गया मेरे घर, मेरे दोपहर के टाइम पे आके ताला तोड़ा, तोड़ा नहीं टूटा तो छोड़ के गया। और कैमरा लगा, कैमरा में आया नहीं, आधी सीढ़ी आया, कैसे गए कैसे नहीं गए हमको मालूम नहीं है, इसके लिए मैं कंप्लेंट डाली नहीं है। अभी तो खुद ही चोर तो आपके हाथ में आया है, हमको लग रहा है वही है।
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.